नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Pm kisan nidhi योजनेमध्ये आणखीन दोन हजार रुपयांची होणार वाढ, वर्षाला आठ हजार रुपये देण्याची मागणी पूर्ण होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कृषी तज्ज्ञांकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला दोन हजार रुपयांची वाढ करण्याची विनंती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे करण्यात आली आहे. सध्याच्या घडीला या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये प्राप्त होते. या योजनेची सुरुवात केंद्र सरकारकडून दिनांक चोवीस दोन दोन हजार एकोणवीस रोजी सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहा हजार रुपये म्हणजेच दोन हजार रुपये हप्त्याप्रमाणे वर्षाला दिले जाते. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी देशातील कोणताही शेतकरी अटींची पूर्तता करणारा लाभार्थी ठरतो. सदर प्रधानमंत्री किसान योजनेच्या रकमेत आणखीन दोन हजार रुपयांची वाढ करण्याची मागणी कृषी तज्ज्ञांकडून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना प्रत्यक्ष भेटून सदरची रक्कम वाढवण्याची मागणी करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत देशातील सुमारे अकरा कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना तब्बल तीन पॉईंट चार कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम अदा करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या रकमेत वाढ करण्याची केंद्र शासनाची धारणा असल्याचे दिसून येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर लगेचच पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता अदा करण्यात आला. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये वाढीव निधीची तरतूद करण्याची मागणी. केंद्र शासनाच्या नवीन अर्थसंकल्पामध्ये थेट लाभ हस्तांतरण व कृषी संशोधनाकरिता वाढीव निधी देण्याची विनंती करण्यात आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनामध्ये दोन हजार रुपयांपर्यंत वाढ करता येणार आहे. यंदाच्या वर्षाकरिता कृषी मंत्रालयासाठी एक पॉईंट सत्तावीस लाख कोटी रुपयांचे बजेट देण्यात आलेले आहे. तर सदर निधी हा कृषी क्षेत्रासाठी पुरेसा होणार नाही असे कृषी तज्ज्ञांकडून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना सांगितले आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.